नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बिना अस्तरची बाही कशी कट करायची ते डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती देणार आहे आणि बाही कट करूनसुद्धा दाखवणार आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिना अस्तरच्या बाहीला आपल्याला 1 इंचाची पट्टी अशी दुमत मारावी लागते, कारण की त्याला अस्तर लावलेले नसते. तर 1 इंच हे दुमत झालेले आणि जिथे आपण बाही जोडतो तिथे पाव इंच लागणार आहे, झाले 1.25 इंच. बघा, जिथे बाही जोडतो तिथे पाव इंच आणि बिना अस्तरच्या बाहीला 1 इंचाची अशी आपण दुमट मारत असतो. पण ही जी दुमत आहे ती आपण डायरेक्ट मारत असतो का नाही, तर बघा, हे बिना अस्तरच्या बाहीसाठी आपण कपडा घेतलेला आहे. तर ही अशी दुमत आपण डायरेक्ट मारणार आहोत का नाही, तर पाव इंचाची पहिले आपण पट्टी छोटी दुमट मारणार आहे आणि पुन्हा अशी 1 इंच असे दुमट मारणार आहे. पाव इंचाची दापटीप देणार आहे आणि पुन्हा 1 इंच असे दुमत मारणार आहे, म्हणजे झाले 1.25 इंच. तर हे 1.25 इंच आणि बाही जोडतो ते पाव इंच, असे 1.5 इंच आपल्याला शिल्लक घ्यावे लागते, हे तुमच्या लक्षात आले असेल. आता बघा, हा ब्लाऊज पीसचा लांब कपडा आहे. हा कपडा मी एकदा पलटी मारणार आहे, एकदा असा दुमत मारणार आहे आणि पुन्हा एक घडी त्यावर टाकून घेणार आहे, म्हणजे याचे 4 पदर होणार आहेत. तर बघा, असे 4 पदर झाल्यावर ही 2 बाह्यासाठी आपला कपडा तयार झालेले आहे. बघा, 1, 2, 3 आणि 4, 4 पदर झालेले आहे. आता ज्या ब्लाऊजची बाही आपल्याला तयार करायची आहे त्या ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. मी 36 साईजच्या ब्लाऊजची बाही तयार करणार आहे. 36चा चौथा भाग किती येतो? 9 इंच. तर 9 इंचाची घडी आपल्याला टाकायची आहे. जी उंची आहे घडीची ती आपल्याला 9 इंच टाकायची आहे. तर बघा, इथे 9 इंच बरोबर आपले आलेले आहे. आता समोर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडून द्यायचे आहे. म्हणजे जे दुमट मारणार आहोत ते 1 इंचाचे आणि पाव पाव इंच दोन्हीकडे आपल्याला लागणार आहे. 1.5 इंच मी अशी पट्टी समोर सोडून देणार आहे. आले तुमच्या लक्षात? अशी उभी पट्टी आपण 1.5 इंचाची आखून घेणार आहोत. आता तयार बाही आपल्याला 6 इंचाची तयार करायची आहे. तयार बाहीचं माप आपल्याला 1.5 इंच सोडून वरती मोजून घ्यायचं आहे. हे 1.5 इंच मार्जिन सोडून दिलेले आहे आपण. आता 6 इंचाची बाही आहे तर 6 इंचावर आपण मार्किंग करणार आहे आणि सरळ रेषेमध्ये असे आखून घेणार आहे. म्हणजे असा चौकोनी बॉक्स आपण तयार करणार आहोत 6 इंचाचा. आता ही रेघ आपण आखून घेणार आहोत. आता 9 इंचाची आपण घडी टाकलेली आहे तर खालून 1.5 इंच आपण मोजून घेणार आहोत. बघा, ही 9 इंचाची घडी आहे तर खालून 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी मोजून घ्यायची आहे आणि अशी आडवी रेघ ओढून घ्यायची आहे. ही झाली शिलाई मार्जिन. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल.
आता आपल्या बाहीची लांबी ही 6 इंच आहे, तर 6 इंचासाठी कॅप हाईट आपल्याला 2.5 इंचावर द्यायची आहे. तुम्ही जर 2.5 इंचावर कॅप हाईट दिली तर तुमच्या बाहीला कसाच चोळ येत नाही, चुन्या येत नाही, फुगा तर कसाच येत नाही, व्यवस्थित तुमची बाही बसेल. आता आपल्याला बाहेरचा आणि आतमधला आकार द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, वरतून 1 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. कोणतीही बाही असो आपल्याला वरतून 1 इंचावर मार्किंग करायची आहे म्हणजे करायची आहे आणि खालून सुद्धा 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे म्हणजे करायची आहे. वरतून 1 इंचावर आणि खालून 1.5 इंचावर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि खालून 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. आता वरच्या 1 इंचापासून ते खालच्या 1.5 इंचाच्या मार्किंगपर्यंत आपल्याला असा टेप ठेवायचा आहे आणि टेप दुमत मारायचा आहे. टेप दुमत मारल्यावर तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, मी आडवी मार्किंग करून घेतलेली आहे आणि उभीही पण एक छोटी रेस मार्किंग करून घ्यायची आहे. आले इथपर्यंत तुमच्या लक्षात? आता आपल्याला ही जे मार्किंग केलेली आहे त्याच्या दोन्ही साईडने पाव इंचापेक्षा एक रेस जास्त, म्हणजे बघा हे पाव इंच आणि एक रेस जास्त घ्यायचं आहे आणि मार्किंग करायची आहे. म्हणजे जे आपण मार्किंग केलेली आहे ही दोन्ही जे मार्किंग आहे ती बरोबर आपली पाऊण इंच यायला हवी. पाऊण इंच बघा, पाऊण इंच कुठे येते, मी जे दाखवत आहे ते पाऊण इंच मधला गॅप यायला हवा. त्यामुळे तुमच्या बाहीला कुठे चोळ चुन्या फुगा येत नाही. पाऊण इंचापेक्षा जास्त यायला नको. आता वरची जे मार्किंग आहे ती वरच्या मार्किंगला अशी आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि आतमधली जे मार्किंग आहे ही झाली बाहेरची मार्किंग. आतमधली जे मार्किंग आहे त्यासाठी आपल्याला वरतून जे 1 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून तिरकस लाईनमध्ये 1 इंचावर पुन्हा मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, 1 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि तिथून असा आतमधला आकार देऊन घ्यायचा आहे. किती सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवलेली आहे.
आता आपल्याला कस्टमरची जी बाही आहे त्या दंडाचा माप मोजून घ्यायचा आहे. तर बघा, इथे कस्टमरची बाही आहे, तर मी इथे टेप ठेवलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे आलेले आहे आपले 6 इंच. तर 6 इंचावर मी एक मार्किंग करणार आहे. तर बघा, 6 इंचावर एक मार्किंग करणार आहे आणि एक मार्किंग 7.5 इंचावर करणार आहे. म्हणजे दंडामध्ये सुद्धा मी 1.5 इंचाचे मार्जिन ठेवणार आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता मी आडव्या आडव्या जे रेषा ओढत आहे तर हे शिलाई मार्जिन आहे. आता आपण ही बाही कट करून घेणार आहोत. तर कट करत असताना सर्वप्रथम आपल्याला बाहेरचा आकार कट करायचा आहे, आतमधला आकार कट करायचा नाही. सर्वप्रथम बाहेरचा आकार मी इथे कट करून घेणार आहे आणि दंडामध्ये जो शिल्लकचा कपडा राहिलेला आहे तो सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. आता आतमधला आकार आपल्याला कधी कट करायचा आहे, तर बघा वरती मी एक छोटूसा असं कट करणार आहे, कट मारणार आहे, ज्यामुळे आपल्याला समजेल हा मध्यभाग आहे. आता आपल्याला ही बाही सरळ करून घ्यायची आहे आणि जो समोरचा आकार आहे तर आता आपल्याला असा जिथे आपण कट केलेला आहे तिथून समोरचा आकार कट करून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, एका वेळेस तुमचे दोन्ही आकार कट होणार नाही. कधी कधी चुकीने काय होते की आपली समोरची बाजू दोन्हीकडची कट होते. अशा पद्धतीने जर तुम्ही कट केले तर तुमचा ब्लाऊज कसाच बिघडणार नाही. आणि मध्यभागात जो गॅप आहे कपड्याचा तो आपल्याला 0.75 इंचच ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या बाहीला कुठे चोळ, चुन्या, फुगा कसाच येणार नाही आणि तुमची बाही एकदम परफेक्ट बसेल, एकही चुनी या बाहीला येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बाही कट करून बघा, तुमची बाही एकदम व्यवस्थित बसेल. आणि कॅप हाईट बरोबर या बाहीसाठी तुम्हाला 2.5 इंचच घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघा, नक्कीच त्या व्हिडिओपासून तुम्हाला फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.